समाजात निर्माण करण्यासाठी इस्लाम धर्म पवित्र ग्रंथ कुरान शरीयत तसेच मुस्लिम समाजाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करून तसेच पोस्टर दाखवून धार्मिक भावना दुखावणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याबाबतचे निवेदन वसमत शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने देण्यात आले आहे यावेळी सर्व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आज दिनांक एक जून दोन रोजी समस्त मुस्लिम समाजातर्फे राजकीय अजगर पटेल साहेब व मौलानामधून मौलाना, मौलाना इमतिहास बरकाती साहेब आमचे मौलाना हे सर्वजण सर्वजण इथं आलेलो जमा झालो पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे मी कारण या भारत देश या भारत देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सर्वांना अधिकार दिले राईट टू रिलिजन हे आपल्या आपल्या धर्माप्रमाणे राहण्याचा अधिकार त्यांनी दिलेला आहे परंतु काही धर्मनिरपेक्ष लोकांनी जे हिमाचलचं उत्तराखंडचं जे आहे मिश्रा यांनी जे आमच्या इस्लामिक धर्माच्या कुराणवर कुराण फाडून कुराण फाडून त्याच्यावर बूट ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी खूप गंभीर गोष्ट केलेली आहे त्याविरोधात आम्ही आज तक्रार देण्यासाठी इथं सर्वजण मुस्लिम समाजातर्फे आम्ही सगळं जमा होऊन इथे आम्ही आज तक्रार अर्ज दाखल केलेला आहे एकशे चौवेचाळीस धारा लागू असत असल्यामुळे आम्ही फक्त समाजातील दोन चार प्रतिष्ठित लोकच इथे येऊन त्या सगळी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार दिलेली आहे तर सर्व भारत सरकारला आमची विनंती आहे की या स संबंधित माणसावर गुन्हा दाखल करण्यात यावे काही मूवीज पण आहे हम हम दो हमारे बारा हे जे चुकीचे प्रकार त्याच्यामध्ये काही पुराणिक लँग्वेज पण वापरलेली आहे म्हणजे भारत देशात दोन समाजामध्ये दे कसं तेळ निर्माण करावं या प्रयत्न काही समाजकंटक लोक करत आहेत त्यांच्यावर माननीय पोलीस अधीक्षक वसमत व एस पी साहेब हिंगोली यांनी गंभीर बाब म्हणून दखल घेण्यात यावी व समृद्धावर गुन्हे दाखल करण्यात यावे याच्यासाठी आज निवेदन देऊन आम्ही सर्व जमा झाले